मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की सागर इकडे ऑफिसमध्ये बसलेला असतो. त्याला सर्व काही श्रावणीचं बोलणं आठवत असते. तर सागर खरंच विचार करत असतो आणि म्हणत असतो, खरंच आमच्या नाद्याम नात्यामध्ये प्रेम आमच्या नात्यामध्ये प्रेम नाही आहे, त्याच्यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल असं तो मनामध्ये ठरवत असतो. तर इकडे श्रावणी आणि आदित्य हे दोघेजणे सईच्या स्कूलमध्ये आदित्यचं ॲडमिशन करण्यासाठी श्रावणी ही आदित्याला घेऊन जाते. तर तिथल्या मॅडम आदित्याला विचारत असतात, तुझं पूर्ण नाव काय? तर आदित्य आदित्य सांगत असतो. आदित्य तर आदित्य हा हर्षचं नाव समोर जोडतो आणि सांगत असतो. तर त्या मॅडम म्हणत असतात, या फॉर्मवरती तर सागर कोळी असं आहे. तर आदित्य खूपच भडकतो आणि तिथून केबिनमधून बाहेर येतो. तर त्याच्या मागे श्रावणी पण येते आणि श्रावणी ही आदित्याला समजावून सांगत असते. तर तिथे सर्व काही मुक्ता आणि सई ह्या दोघीजणी सर्व काही ऐकत असतात. तर श्रावणीचं लक्ष मुक्ताकडे जातं. तर मुक्ता आणि श्रावणी ह्या दोघीजणी एकमेकाकडे बघत असतात. तर इकडे सागर हा घरी आलेला असतो आणि माधवीला विचारत असतो की तर सागर हा विचारत असतो, मुक्ताला सर्वात जास्त कोणता पदार्थ आवडतो? तर हे ऐकून माधवी मात्र खूपच खुश होते आणि माधवी सांगत असते की मुक्ताला पुरणपोळी ही खूपच आवडते. तर तर सागर ठरवतो, पुरणपोळी बनवून आपण मुक्ताला सरप्राईज देऊया. तर तेवढ्यातच तिथे मुक्ता येते आणि मुक्ता ते बघते तर खूपच खुश होते आणि मुक्ता ही सागरकडे प्रेमाने बघत असते. तर सागरही मुक्ताकडे प्रेमाने बघत असतो. अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि.